हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली इथं 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत महाश्रम मोहीम अंतर्गत स्वच्छता ही सेवा हा कार्यक्रम संपन्न झाला. येथील ग्रामपंचायत कार्यालय परिसर स्वच्छ करून ही मोहीम राबवण्यात आली. एक दिवस एक तास एक सोबत मिळून प्रत्येक गावात ही स्वच्छता मोहीम राबवण्यात येते. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून सार्वजनिक ठिकाणी, नदीकिनारे, पर्यटन स्थळं, संस्थात्मक इमारती, कार्यालये, वारसा उद्याने, वारसास्थळे, उद्याने अशा ठिकाणी ही स्वच्छता मोहीम राबवण्यात येते. संस्कारातून स्वच्छतेकडे आणि स्वच्छतेकडून उज्ज्वल भविष्याकडे असा संदेश या निमित्तानं देण्यात येतोय. यावेळी सरपंच नम्रता माळी, जिल्हा समन्वयक विनोद घाडगे, निशांत कांबळे, हातकणंगले पंचायत समितीच्या माधुरी जाधव, ग्रामविकास अधिकारी तुकाराम हनुमंते, ग्रामपंचायत सदस्य मधुकर पवार, नाना मोठे, अंबर बणगे, आनंदा पाटील, ग्रामपंचायत क्लार्क अभिजित पाटील, नारायण केरू, धनाजी कुरणे, शशिकांत पवार, सुचित चौगुले, सुनील अवघडे, अंगणवाडी सेविका मदतनीस आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. पट्टणकोडोली विशेष प्रतिनिधी, Marathi S News.
स्वच्छता ही सेवा मोहीम अंतर्गत 17 सप्टेंबरपासून 2 ऑक्टोबरपर्यंत ही मोहीम सुरू आहे. आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसापासून महात्मा गांधी जयंतीपर्यंत हे अभियान सुरू राहणार आहे. यात वेगवेगळ्या दिवशी उपक्रम घेतले आहेत. यातच हा आजच्या तारखेचा जो उपक्रम होता तो आहे की श्रमदान एक तास गावाच्या स्वच्छतेसाठी द्यायचा होता. त्यासाठी आज आम्ही पट्टणकोडोली गावामध्ये एकत्र आलो आहोत आणि या श्रमदान मोहिमेला सुरुवात करून आज एक तास आम्ही सर्व सदस्य, सरपंच, ग्रामसेवक, सर्व सदस्य आणि गावातील नागरिक यांच्या माध्यमातून आज श्रमदान केलेलं आहे.